जुने सिव्हील हॉस्पिटल अर्थात आताच्या संदर्भ हॉस्पिटल मागे असलेल्या झोपडपट्टीजवळ डीपीचा शॉक बसून काळू भाऊ इचरीज हा मैरावणीचा इसम गंभीर जखमी झाला. या भागात मोठ्या प्रमाणावर हाय टेन्शन वायरचे मोकळे जाळे आहे. त्याच ठिकाणी डी उघड्या डीपी असल्यानं या भागामध्ये वारंवार शॉर्ट सर्किट होऊन आगीचे लोळ बाहेर पडतात. तसंच आग लागून मोठ्या प्रमाणावर वित्तहानीही वारंवार होत असते. या संदर्भात महावितरणच्या अधिकाऱ्यांना अनेकदा तक्रारी केल्या, तसंच मोर्चेही काढले होते. मात्र तरीही अधिकारी याकडे लक्ष देत नाही. माजी नगरसेवक राजेंद्र बागुल यांनी या तक्रारीचा पाढा वाचला.
दुर्घटना होते, हजार वेळा तक्रारी केल्या, मोर्चे काढले, एमएससीबीच्या निदर्शनास आणून ठेवलं, पण एमएससीबीला काही गम नाही, पस्तावा नाही. लोक मेले तरी त्यांना काही घेणं देणं नाही, अशी परिस्थिती एमएससीबीच्या अधिकाऱ्यांची झालेली आहे. आज एक माणूस तिथे खाली बस पडलेला असता, झोपलेला असताना त्या डीपीचा शॉक लागून तो माणूस प्रचंड भाजला गेला. आता त्याला नागरिकांनी आम्ही सर्वांनी बोलून एम एस रुग्णवाहिकेतून सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट केलेलं आहे. परंतु आता अजूनपर्यंतही एमएससीबीला गम नाही, पस्तावा नाही, काही नाही. म्हणजे लोक मेले तरी, दुर्घटना घडली तरी त्यांना त्यांची काही जाणीव नाही. ते उलट त्या लोकांना तो माणूस कशाला गेला होता अशी भावना त्या एमएससीबीच्या अधिकाऱ्यांची आहे. म्हणजे चूक त्या दुसऱ्यांचीच. आता त्या अख्ख्या एवढ्या मोठ्या शंभर घरं असलेल्या वस्तीमध्ये ती एवढी मोठी अख्ख्या रविवार कारंजापासून तर सारडा सर्कलपासूनचे सर्व लोड त्या डिब्यांवर आहे. ती डीपी हलवा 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 असं अनेक वर्षाची मागणी आहे. अनेक वेळा पत्र दिली, अनेक वेळा आंदोलन केली, अनेक वेळा घेराव घातला, पण त्यांना त्यात वेळ नाहीये. नको ते चुकीचे कामं करायला त्यांना वेळ आहे आणि त्या चुकीच्या कामांच्या गर्तेतच ही लोक एमएससीबीचे अधिकारी अडकून पडलेले आहे. जे सोयीचे आहे, जे जनतेची आहे, जे लोकांच्या अपेक्षेची कामं आहेत ती करायला मात्र तयार नाही. कालही मी पंचशीलला गेलेलो होतो, तिथे रस्त्यात लहान लहान मुलं खेळत होते आणि डिप्पी उघडी होती. खाली असलेलं ते डबडं उघडं नागडं पडलेलं आहे आणि तिथे काही बघायला एमएससीबीचे अधिकारी कर्मचारी तयार नाही.
या ठिकाणी शंभराहून अधिक घरे आहेत. वारंवार आगीचा धोका असल्यानं सदरची डीपी तिथून हटवावी आणि नागरिकांना सुरक्षितता प्रदान करावी अशी मागणी स्थानिकांनी केली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.